Maharashtra माझा, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
Mumbai Goa महामार्गावर बांदा बसनजीक असलेल्या पुलावरून कार कोसळून अपघात झाला. हा अपघात रात्री 2 वाजण्याच्या सुमारास झाला असावा. सुदैवाने या कारमधील सहाही युवक बचावले आहेत. हे सर्व युवक Sawantwadi येथील आहेत. आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी प्रशांत पांगम यांच्या ही बाब निदर्शनास आली. त्यांनी त्यांची माहिती बांदा पोलीस स्टेशन व स्थानिक ग्रामस्थांना दिली. त्यानंतर बांदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ही कार Sawantwadi येथील असून पुलापासून 100 मीटर मागे एका डिवायडरवर चढली व वेगाने स्ट्रीट लाईटचा पोल तोडून सुमारे 50 ते 60 फूट व्हाळात कोसळली.
क्लिक कर. आज Sawantwadi येथील कारागृहाचं बांधकाम जे एक 2-4 महिन्यापूर्वी झालं होतं ते आज पडलेलं आहे.
कारमधील सहाही युवक सुखरूप असून.
मी त्याचवेळी आरोप केला होता की हे बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि ज्या जेईने एस्टिमेट केलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. कारण हे बांधकाम खरं तर पुरे काळ्या दगडाचं होतं आणि त्याच्यावरती चिऱ्याचं आणि सिमेंटचं बांधकाम करणं खूप चुकीच्या पद्धतीने होतं आणि संबंधित जो जेई आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने ते एस्टिमेट केल्यामुळे आणि ठेकेदाराने खास करून हे काम निकृष्ट दर्जाचं केलं होतं. कारण ज्या पद्धतीने वाळू, ज्या पद्धतीने चिरे हे वापरले होते हे निकृष्ट दर्जाचे होतं, त्यावेळी ते दिसत होते आणि हे फोटोही सुद्धा आम्ही दिले होते सार्वजनिक बांधकाम विभाग, तरी सुद्धा हे बांधकाम करून घेण्यात आलं आणि हे ऐतिहासिक असं कारागृह आज खऱ्या अर्थानं एक निकृष्ट दर्जाचं बांधकाम झाल्यामुळे पडलेलं आहे. त्याचा जो नावलौकिक होता, त्याचं जे काही सौंदर्य होतं त्याच्यामध्ये आज कुठे तरी बिघाड होताना दिसलेला आहे. आज खऱ्या अर्थानं दुःख होतंय की अशा तऱ्हेचं ऐतिहासिक कारागृह जे खऱ्या अर्थानं पर्यटकांना हाक देणारं होतं, पर्यटकांसाठी एक पर्यटन स्थळ ठरलं असतं, पण याचं कुठेतरी गालबोट लावण्याचं काम संबंधित बांधकाम विभाग असतील, इथे अकार्यक्षम लोकप्रतिनिधी आहेत यांच्यामुळे हे झालेलं आहे. आणि मी याविषयी आवाज त्यावेळी उठवला होता आणि याच्या पुढे सुद्धा आता तर खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन सुद्धा करणार. पुढच्या आठवड्यामध्ये एक सोमवार मंगळवारी हे आंदोलन असेल की या संबंधित सर्व जबाबदार अधिकाऱ्यांवरती, ठेकेदारावरती, ह्या सर्वांवरती कारवाई झाली पाहिजे, कारण हे सर्वजण या गोष्टीला जबाबदार आहेत.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.